वयोवृद्ध इसमाचे गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून जबरी चोरी करणारे तीन इसम अटक. चार लाख पाच हजार सहाशे नव्वद रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी फिर्यादी हे सकाळी रोडकडेने चालत जात असताना दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवरून येऊन बोलण्याच्या बहाण्याने जवळ येऊन फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याचा गोफ हिसडा मारून जबरी चोरी करून पळून गेले होते. सदर घटनेबाबत आष्टा पोलीस ठाणेस गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सांगलीवाडी टोल नाकाजवळ तीन इसम चोरीचे दागिने स्प्लेंडर मोटरसायकलवरून विक्री करण्याकरता येणार आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक सांगलीवाडी टोल नाका परिसरात जाऊन सापळा लावून थांबले असता तीन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले असल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांचे नाव प्रेम दीपक कांबळे, वय वर्ष एकवीस, राहणार मुक्काम पोस्ट मातंग समाज, खोची फाटा, सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तुषार शहाजी कांबळे, वय वर्ष एकोणीस, राहणार मुक्काम पोस्ट मातंग समाज, खोची फाटा, सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आकाश प्रकाश टिंबे, वय वर्ष बावीस, राहणार मुक्काम पोस्ट नाईकबा मंगल कार्यालयाजवळ, गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. या तीनही इसमांची अंगझडती घेतली असता प्रेम दीपक कांबळे याच्या पॅन्टचे उजव्या खिशात सोन्याचा गोप मिळून आला. सदरचा गोप हा तो व तुषार कांबळे याने आकाश प्रकाश टिंबे याने याचे मदतीने सदर मोटरसायकलवरून वाळवा तालुक्यातील गोटखिंडी ते मालेवाडी रोडवरून सकाळी फिरायला आलेल्या वयोवृद्ध इसमाच्या गळ्यातील सोन्याचा गोप हिसडा मारून चोरी केला होता अशी कबुली दिली आहे. सदरबाबत आष्टा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याने त्यांच्या कब्जातील तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचा तीस ग्रॅम व वजनाचा सोन्याचा गोल आकाराचा गोप व साठ हजार रुपये किमतीची एक हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचासमक्ष जप्त केली आहे. सदरचे तिन्ही आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी आष्टा पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास आष्टा पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, पोलीस हवालदार संदीप गुरव, अरुण पाटील, उदयसिंह माळी, अतुल माने, रणजित जाधव, चालक police head constable Shivaji Shid, police constable Suraj Thorat, Rohan Ghaste, Pawan Sadamate, Sanket Kanade, Abhijit Malkar, police head constable Ashok Jadhav, Ashta police Thane, police head constable Karan Pardeshi, police constable Abhijit Patil, Ajay Patil, cyber police Thane यांनी केली आहे.